I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 20 फेब्रुवारी, Ahmednagarमधील ठळक घडामोडी. नगर शहरासह जिल्हाभरात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी, विविध उपक्रमांचं आयोजन. विशेष अधिवेशनात मराठा समाजाला आरक्षण देणार, मुख्यमंत्री Eknath shinde यांची घोषणा. छत्रपती शिवाजी महाराजांचे नेतृत्व अद्वितीय, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांचे प्रतिपादन. नगर शहरात मुस्लिम मावळ्यांनी केलं शिवजयंती मिरवणुकीचं स्वागत, सहभागी विद्यार्थ्यांना अल्पोपहाराचं वाटप. महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या संघर्षाचा विजय, कांदा निर्यातबंदी उठवल्यानंतर खासदार सुजय विखे पाटील यांची प्रतिक्रिया. पावसाने हात आखडता घेतल्याने जिल्ह्यात दुष्काळ सदृश परिस्थिती, पशुपालकांपुढे चारा टंचाईचं संकट. मोदी सरकारची पुढील 5 वर्ष शेतीसाठी समर्पित, भाजप किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष नितीन उदमले यांचं प्रतिपादन. केंद्र सरकारने कांदा निर्यातबंदी उठवल्याने सुपा येथे आनंदोत्सव, फटाके फोडून जल्लोष. chhatrapati shivaji maharaj जयंतीनिमित्त गरजू महिलांना निर्धूर चुलीचं वाटप, आमदार लहू कानडे यांच्या माध्यमातून उपक्रम. श्रीगोंदे शहरातील भर वस्तीत चोरी, रोख रक्कम तसेच सोन्याच्या दागिन्यांची चोरी. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या 7798300400 या नंबरवर मिस कॉल द्या.